नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
हातकणंगले मतदारसंघामधील धैर्यशील माने विजयी होताच सर्वत्र गुलालाची उधळण करून कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. हातकणंगले मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले होते, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये तळ ठोकून विशेष लक्ष दिले होते. हातकणंगले मतदारसंघाची निवडणुकीच्या निकालाची मतमोजणी चालू झाली आणि राज्यातील सर्व निकाल लागत असताना हातकणंगले मतदारसंघाचा निकाल लागण्यास वेळ लागत होता. शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यामध्येच अटीतटीची लढत झाली. सत्यजित पाटील यांचा जवळजवळ विजय निश्चित झाला असताना हातकणंगले शिरोळ इचलकरंजीमध्ये माने यांनी मुसंडी मारत विजय खेचून आणला. या विजयाचा आनंद कार्यकर्त्यांनी गुलाल व फटाक्यांच्या आताशबाजीने केला. तर हा विजय एका सच्चा कार्यकर्त्याचा असून पुढील 5 वर्ष हे जनतेच्या सेवेत घालवणार असल्याचे धैर्यशील माने विजयानंतर M24ला दिलेल्या पहिल्या प्रतिक्रियेत म्हणाले.
विजय हा कर्तृत्वाचा होतो आणि विजय होत असताना सामान्य माणसानं, ज्या माणसानं प्रामाणिकपणे 5 वर्ष काम केलंय, कदाचित मी पब्लिसिटीला कमी पडलो असेल पण काम करायला कमी पडलो नव्हतो. माझ्या आम जनतेशनी माझं काम जाणलं आणि मला निश्चितपणे खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये माझ्यावर जो आरोप होत होता तो 5 वर्षामध्ये पुसून काढण्याचं काम मी कार्यकर्ता म्हणून करेन. गावागावापर्यंत मी स्वतः या ठिकाणी येईन, विकास गंगा घेऊन येईन आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.